राधा कृष्ण विखे पाटील या वस्ती मधून एल्गार करतोय उद्या एकही घर पाडलं राधा कृष्ण विखे पाटलाला सुद्धा आम्ही ना सोडणार नाही मनुमाधी नाव आहे तु दलितांचे बहुजनाचे घर पाडण्याचा डाव आहे मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना विचारतोय या राधाकृष्ण विखे पाटलाला हजारो घर पाडून ही जमीन कुणाच्या घशात घालायची हा प्रश्न मी इथून विचारतोय कोणत्या उद्योगपत्याच्या घशात घालायची कोणत्या हराम कोराने आमचे घर पाडायची सुपारी दिली आहे आज आम्ही लहान लहान लेकर शिकतायत आमच्या आयाभणी चेहरे सुटले संसार घरात आहे आणि आराम खो चालले इकडापासून अरे आम्ही चोर नाही तुम्ही जे म्हणलात ना ग्रामपंचायतची चूक आहे कुणाची चूक नाही पन्नास वर्षापासून इथे राहतोय आमच्या बापाची जमीन आम्ही चोर नाही आम्ही कायद्याने मागणी करतोय जर चाळीस पन्नास वर्ष जर आम्ही राहत असू तर ती जमीन आमची होती कुणाची आधी होती काही डोक्यातून काढून टाका की याच्या औसाद वाऱ्यावर काय लिहिलंय आट्यावर काय लिहिलंय हे सगळं काढून टाका तुम्ही चाळीस वर्ष इथं राहताय ना बोला चाळीस वर्ष राहताय ना तुमच्याकडे मतदान कार्ड आहे ना तुम्हाला घरकुल दिलेत ना तुम्हाला शाळा दिली ना तुम्हाला अंगणवाडी दिली ना तुम्हाला मंदिरा दिलेत ना तुम्हाला विहारा दिलेत ना अरे मग तुमच्या काय बापाची जागा आहे का ही आमची जागा आहे कुठून आली तुमची जागा पण यांना प्रॉब्लेम पैठणच्या आतमध्ये जाताना मोक्याचा एरिया आहे डोळ्यात खुपतोय डोळ्यात खुपतोय निळे पिवळे हिरवे झेंडे लागलेले डोळ्यात खुपतोय घशात घालायची जमीन पोलिसांचा सहारा घ्यायचा गुंडोजर लावायचे दादागिरी करायची उद्या जर या सगळ्या संघर्षामध्ये एखाद्या आया फैचा जीव गेला तर बुमरे साहेब तुम्ही भरून देणार आहेत का आमदाराला विचारतो तुम्ही भरून देणार आहेत का राधाकृष्ण विखे पाटील उद्या आमच्या आया बहिणीच्या अंगावर जर बुलडोजर गेलं एखादा लेकरू मेलं माणूस मेला तुम्ही भरून देणार आहेत का कोणत्या राज्यात राहतोय आम्ही कोणत्या देशात राहतोय देश आमच्या बापाचा आहे छत्रपती शिवाजी महाराज शाहू महाराजांचा देश आहे अण्णाभाऊ आमच्या अंगावर बुलडोजर चालवताय नोटीस पाठवता नाही या अभियंताला लाज कशी वाटली नाही आता शेपूड घालून बसलाय फोन उचली नाही शेपूड घातला आता फोन उचली नाही त्यांनी फक्त उद्या घर पाडून दाखवावेत गाठ पैंतरशीय दीपक करो करबीत विचाराय तुमचा मीटिंग मीटिंग तातकाळ थांबवा उलो कारवाई थांबवा आणि आम्हाला आमचं घर हक्काचं आमचा अधिकार आम्हाला बहाल करा इकडे येऊ नका तुम्ही जर पाडल्या पाडलो आम्हाला गेल देण नाही राहुल नगर संजय नगर आणि दाळवाडीत घुसायचा प्रयत्न करायचा यांच्या कोण आहे यांना वाटत यांच्या मागे ना कुणीच नाही उद्या जर एकही व्हिडिओ व्हायरल झाला तर संपूर्ण महाराष्ट्र आणि देश पाठीमाग उभा केल्याशिवाय आम्ही शांत मानला अव्यवस्था महाराष्ट्रात बिघडला तर या कारवाई दरम्यान काय झालं तर सर्वस्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जबाबदार असतील त्यांनी आज तर लक्षात घ्यावं दादा कृष्ण विखे पाटलाला फोन लावला ते म्हणे आता आम्ही बोलतो आणि सांगतो खासदार म्हणतोय त्यांना बोलावं लागेल म्हणजे खासदार म्हणतायत की राधा विखे किशन विखे पाटलाची का ही कारवाई राधा किसन विखे पाटलांना काय कारखाना टाकायचा आहे का फॅक्टरी टाकायची काय करायचं या जागेच मला वाटत असेल आता पैठणची निवडणूक झाली वाटत त्यांचा प्लॅन बघा आमदार की खासदार की झाली ही बी झाली आता या लोकांना पाळलं तर यांचा फायदा काय मत नाही तुमचे आता तुमची गरज कधी आहे दोन हजार एकोणतीस ला तोपर्यंत तुमची गरज आहे का म्हणजे आमचं मत चाललं तुम्हाला आमचं मत चाललं एकनाथ शिंदे साहेब तुम्ही महाराष्ट्रामध्ये एक चाल मुख्यमंत्री म्हणून होतात तुम्हाला आमचं मत येताना तुम्ही विचारलं नाही इरिगेशन मध्ये राहता का आमचं मत बरं लिगल होतं आमचं मत बरं लिगल होत आम्ही धर धकात माणसं पण निगल होतो पण आज आम्ही अनलिगल झालो वा काय न्याय एकनाथ शिंदे साहेब हे परवडणार नाही